नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील थंडीमध्ये काही प्रमाणात चढ उतार दिसत आहेत, तर राज्यातील तापमानाचा पारा आता दहा अंशांच्याही पुढे गेलेला दिसतोय. राज्यातील गारठा पुन्हा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली, तर तापमानात पुढील काही दिवस चढ उतारही दिसतील असाही अंदाज आहे. उत्तर भारतातही थंडी कमी जास्त होते, पण अनेक भागात सकाळी दाट धुके जाणवत आहे. आज पंजाबमधील अमृतसर येथे देशातील सपाट भूभागावरील सर्वात कमी चार पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर श्रीलंकेच्या किनाऱ्यालगत बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. उत्तर राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. उत्तर भारतात एकशे चाळीस नॉट्स वेगाने पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत येत आहेत. त्यामुळे थंडी कमी अधिक होत असून जमिनीलगत दाट धुक्याचे साम्राज्य दिसून येत आहे. राज्यातील अनेक भागात थंडी काहीशी कमी झालेली दिसते. काही प्रमाणात ढगाळ वातावरणामुळे किमान तापमानात वाढ झाली होती. तर राज्यातील किमान तापमान दहा अंशांच्या पुढे सरकलंय. बहुतांश भागांमध्ये तापमानात वाढ झाली होती, पण उद्यापासून राज्यातील थंडी पुन्हा वाढायला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तसंच किमान तापमानातील चढउतार देखील सुरूच राहतील असाही अंदाज आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी चार वाजता आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.